एका इथंच आला मोठा पाऊस. हा आता आम्ही बाहेर गेलो लेकरांना लगेच पाऊस आला, एक टिपका पण नव्हता. ते राधू पडल. ह्या भैयाला मी खाली उतरवलंय बघा. लय वेळ झाला आम्ही तो बसलो होतो आणि नंबरच काय लागत नव्हता. त्या भैयाला म्हणलं ह्याला थोडा वेळ थांब, दुर्गाला खेळू दे दोन मिनिटं. मग तो लगेच उतरला. दुर्गा माव खेळते. आता हे तिघाची भांडणं लागल्यात, मला खेळायचं मला खेळायचं. ते भैया व्हायला लांबच, तर त्याला खेळायचं, त्याचा झाका होता. हे हे कशी हसते या. दुर्गाला उतर बघ, दुर्गा आता उतरत काय नाही. उगाच तिला आधी बसवलं, उगाच चूक केली हिला बसून. ह्या दोघाला खेळून दे पाहिजे होता आधी. <laughs> आता नाही उतरत ती, आता काय कर. <laughs> थांब, तिला गोड बोलून उतरू. थांब, पडल पडल. थांब मी उतरवते ओम तिला. थांब उतरू दुर्गा चल. आईस्क्रीम फेकून दिली हिने आणि झोका खेळायला आले. तर बघा आम्ही बाहेर गेलो होतो, थंडी वाजायला लागली. किती दिवसात आम्ही बाहेर गेलो लेकरांना घेऊन, पण काय नाही सगळं दो थोड्या वेळ लेकरं खेळले झोका, दुर्गा आणि ओम आणि राधा तर खेळलेच ना. असं एकाएकीत पाऊस आला, एक टिपका पण नव्हता आला, एकाएकीतच मोठा पाऊस आला. सगळ्या हातात पायाला मुंग्या आल्या तर आणि लय काकडलंय. थोड्या वेळ तिथं पाच दहा मिनिटं थांबलं, आणखीन पाऊस वाढायला लागला. भिजत आलो, गाडी पण चालवा येत नव्हती ह्यांना आणि लय थंडी वाजली. जा की कपडे बदल जा. दुर्गाच्या अंगावर ओढणी टाकत होते तर ओढणी पण ठेवत नव्हते. काय म्हणल्या भाऊ चिट्टी भैया सगळी फिरायला गेला भाऊजींसंग. मी म्हणलं या मग इकडं, मी ह्यांना लावते. तर पाऊस किती, तर बघा पाऊस एवढा मोठा येत होता तरी कमी झाला. एका इथंच आला मोठा पाऊस. हा काढते. तर बघा आम्ही ना रात्री खूप दिवसात ना बाहेर गेलो होतो, तरी जाताना ह्यांनी नकोच म्हणलं होतं. पण मी दोनदा तीनदा ह्यांना म्हणलं अहो चला की लय दिवस झाला आपण बाहेरच गेलो नाही लेकरांना घेऊन, आणि घरात बसून बसून पण लय लेकरं बोर होतात, म्हणून मीच हट्ट केला होता. आणि ह्यांनी परत कटिंग करायला गेलं बघा, दाढी कटिंग करायला पाच वाजता. आणि त्या टायमाला मी चला म्हणलं होतं, कारण वातावरण काय पावसाचं नव्हतं. आणि ह्यांनी माघारी आल्यानंतर आम्ही गेलो, आता पंधरा वीस मिनटं थांबलं की लगेच पाऊस आला. लेकरांना आईस्क्रीम चारली तोपर्यंत दुर्गा गेले बघा तिकडं, फरशी पोळते तरी गेले त्रिशाच्या घरी.
आणि मग आलो भिजत तिथं थोडा वेळ थांबलं. असा रपरप पाऊस आला का नाही, थोडासा एवढा घ्या वाटत होता, पण मोबाईलमध्ये सगळं पाणी जाणार होतं, जायला लागलं, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ घेतला नाही. सगळं रस्त्याने पाणी वाहत होतं बघा, एवढा मोठा पाऊस आला होता रात्री. मग माघारी आल्यानंतर लेकरांचे कपडेही बदलली आणि मग खायला हे केलं, जेवण केलं. मग ह्यांनी आत्यांना जाऊन आणलं बघा तिकडनं. मग आम्ही सगळे झोपलो. सकाळनं पण कामे आवरलं, कपडे धुतले बघा. इकडं सगळी लेकरांची कपडे, सगळी लेकरांचीच कपडे वाळायला टाकल्यात बघा, इथून तिथून बघा, ते पलीकडला दोरीवर पण. आणि डबल डबल कपडे होते, पंधरा वीस मिनटं कपडे घातले, भिजली, ते पण धुवून टाकावं लागली. तर सगळं काम हे झालंय, फक्त भांडे घासायचे तर. आणि आता काय काम नाही बघा, तरी दुपार झाली, पण तसं काम आहे काढलं तर, कारण फरशी पण पुसायची, खराब झाली भरपूर मातीमुळं पावसामुळं लय घाण होती बघा फरशी. तर मग उद्या आहे ओमचा वाढदिवस, बड्डे बघा, म्हणून म्हणलं ताईंना फोन करा. काम तसंच ठेवलं आणि ताईंना फोन केला. ताईंना म्हणलं या इकडं, पण त्याच्या आधी विचारलं भाऊ कुठे येतं, तर ताई म्हणल्या भाऊ सिटी भैया सगळी फिरायला गेला भाऊजींसंग. मी म्हणलं या मग इकडं, मी ह्यांना लावते. तर ताई म्हणल्या बघू जसं जमन तसं, कारण भाऊ म्हणलं आजचे दिवस थांबा आणि उद्याच्याला, म्हणजे उद्या ओमचा बड्डे, उद्याच्याला येईन न्यायला, भावड्या म्हणतात ना ह्यांना, मग मग जा. पण मी भाऊंना परत फोन केला, म्हणलं असू द्या एका रात्रीने काय होत नाही, म्हणलं घरी पण काय गुरं नाही तर लावा ताईंना. तर भाऊ म्हणलं चालतंय. तर ह्यांनी बघा जाणार आहेत ताईंना आणायला, आधी रहित झालतं पण आता जाणार आहेत. मग ताई पण येणार आहे बघा संध्याकाळी. आणि ताईंचा फोन ठेवला, ह्यांनी मला म्हणलं आपण संध्याकाळी ना बाहेर जाऊ, थोडीशी खरेदी करू, ओमचा उद्या बड्डे पण आहे, त्याला कपडे आणू म्हणलं. आणि तसं <laughs> म्हणलं मी हा म्हणलं, पण भाऊंचं मी तुम्हाला सांगितलं, भाऊंना फोन केलेला. पण ताईंचा फोन ठेवल्यानंतर ह्यांनी असं म्हणलं आणि मी भाऊंना फोन केला, भाऊ म्हणलं येऊ दे इकडं, मग ह्यांनी जाणार आहेत बघा. मग त्याच्यामुळं आम्ही रहित केलं आज खरेदी करायची. आणि ताईला आणल्यानंतर बघा संध्याकाळी, तर उद्या आम्ही सकाळनं नाही तर संध्याकाळनं जाणार आणि ओमला कपडे आणणार. तर ओमचं असं म्हणणं आहे की ओम इकडे रे, ओम इकडे. तर ओमचं म्हणणं असं आहे की ओम मला सकाळपासून म्हणतोय मम्मी मला केक पण नको आणि कपडे पण नको. तर त्याला बघा काय पाहिजे बड्डेला, तर ओम सांगतोय काय पाहिजे बाळा, कारची गाडी. त्याचं म्हणणं असं आहे मला केक नको, कपडे नको, मला काय सुद्धा नको, मला आजच्या आज मोठी गाडी आणून दे कारची. तर त्याचा पप्पा म्हणतात गाडी राहू दे आपण छोटे आणू.
छोटे खेळायला हवे बरं आणू. त्याला म्हणलं आणू, पण थांब म्हणलं संध्याकाळ नाही तर सकाळनं आणू. तर म्हणतो नाही मला आताच पाहिजे म्हणलं. तर त्याला लागला गाडीचा नाद, म्हणतो गाडीचं आणून दे. म्हणलं चालतं आणू म्हणलं गाडी पण. तर ह्यांनी गेलात बघा बाहेर, त्यांचं काहीतरी काम आहे. म्हणलं मी पाच वाजता येतो माघारी आणि मग ताईंला आणायला जातो. मग तिकडं जायचं होतं खरेदीला, तर ताईंला आणायला जातो म्हणलं. म्हणलं चालतंय. हा
पप्पा, मला छोटी कांची गाडी आणायची आहे.
हा छोटे गाडीची खरेदीला आपण जायचं नव्हतं काय नव्हतं, पण लेकराचा बड्डे पण आहे. म्हणलं साधे सिंपल कपडे आणा आणि त्याचा नाद मिटवा, छोटे गाड्या आणा त्याला खेळाय. अशा भरपूर गाड्या आणल्या पण त्याने सगळ्या मोडून टाकल्या. दुर्गाची पण <laughs> त्याची पण. आता लेकरू म्हणलं की ते मोडणारच, ते खटापटा करतो, त्या सगळ्याला माहितीच आहे. सारखं हे खोलन ते खोलन, पाण्या घेईन नट काढेन, सवयच आहे पप्पासारखी त्याला पण. पप्पाच्याच हाता हात मारलाय, काय पण सारखं खोलायचा नाद आहे त्याला. तर असू द्या. तर उद्या ओमचा बड्डे साधा सिंपल करायचा, बाकीचे तर काय कोणी नाही. तर भाऊजी बोजाई बाहेर गेला, शंभू आणि स्वीटी पण, नाहीतर ते पण आले असते पण ते बाहेर गेल्या. तर त्याच्यामुळं आम्ही जेवढे ताईंना आणायला जाणार आहेत, ताई आत्या आणि आप्पा. तर बघू ओमचा बड्डे उद्या कसा होतोय. तर असू द्या, मी आता घेते फुरशापासून. मातीने लय खराब झाला, सकाळीपासून काहीच फायदा झाला नाही, कारण लेकरांमुळं स्वच्छ ठेवावं लागते. फक्त एवढी रूमच खराब होती, बाकीचं सगळं स्वच्छ राहतं. कारण येणं जाणं ना सगळं ह्या रूममधनं, त्याच्यामुळं बघा तिकडं कोणच येत नाही हॉलमधनं. तर असू द्या. आणि भांडे पण घासायच्यात, तरी मला वेळ लागेल कामाला. दुर्गाला पण नीटनाटकी केली, तिला आंघोळी घातली होती पण गन पावडर केलं नव्हतं. तर एवढे भांडे घासायच्यात, पाण्या वाचून राहिलंय, पाणी काय नाहीये नळाला बघा त्याच्यामुळं. पण ह्या नळाला पाणी येतं, लय छोटीस येतं बघा पाणी हा का. त्याने मला लय उशीर लागतो दुर्गाला बघत बघत काम करायला. मग कसं असतं म्हणजे फुल पाणी असलं ना त्यात पलीकडल्या नळाला लगेच पटपट भांडे होतात बघा धुवून, त्याच्यामुळे उशीर काय लागत नाही. तर सांगावं म्हणलं तुम्हाला, खरंच लय थंडी वाजत होती आणि रात्री गाडी पण ह्यांना चालवायला येत नव्हती बघा. बळबळ ह्यांनी गाडी चालवली, गाडी बसलं तरी इतकी थंडी वाजत होती, सगळं हाताला मुंग्या आलत्या माझ्या. तर मला तर अजिबात सहन होत नाही पाऊस आणि ते, कारण की म्हणतात बघा डिलेवरी झाला त्यात बाळपण हाल झाला ना जास्त, म्हणजे एक शेक नाही घेतला ते कसं आभाळ आला डोकं दुखतं, हातपाय सुचतात, हे तसं माझ्या पण हाताला मुंग्या येतात आणि काय सहन होत नाही मला पण तसंच होतं. तर इतक्या दिवसात गेलं बाहेर, सगळे आपदा झाले आमचे. म्हणून ह्यांनी मला म्हणतात कुठंच जायचं नाही लेकरांना घेऊन, लेकरं मोठे होत नाहीत तोपर्यंत लांब तर जायचं विषयच मिटला बघा, कुठं फिरायला जायचं आहे. त्याच्यामुळे मी पण जास्त काय नाद करत नाही कुठं जायचा, फक्त म्हणते इथल्या इथंच आपलं आणतात फिरून थोड्या वेळ संध्याकाळच्या टायमाला. तर असू द्या.
ओम ओम कधी जायचं गाडी आणाय मग? आताच होय, नादच लावलाय, आताच जायचं. बरं जाऊ आपण संध्याकाळी. हा संध्याकाळी ना तर आत्या आल्यावरती उद्या सकाळच्या. तर असं द्या, ताई आल्यावर पण एवढं तेवढं कर मग ताईंना पण तिथं काय करमायचं नाही एकट्याच, म्हणून भाऊंना पण फोन केला होता मी. तर इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.